कोणाची हिंमत नाही. आमच्यासारखे एकनिष्ठ माणसं त्या ठिकाणी आहेत आणि तुम्ही जर असं म्हणत असाल तर एका झटक्यात त्या ठिकाणी आम्ही काही पण करू शकतो. जात्यंध, धर्मांध दंगली हे कोणी थांबवले? आम्ही त्या ठिकाणी घुसत होतो मध्ये. यांना माहीत नाही अजून हा कुठला शेंबडा आला, माहीत नाही कुठला आला तो. तो महापालिका सगळीकडे ब्लॅकमेलिंग करायचा, पैसा खूप कमवला ब्लॅकमेलिंग करून, उद्योजकांना त्रास दिला. हे लोक उद्योगपती मला सांगायचे, यांना तिकीट दिलं. अंबादासराव दानवे आमचे जे आहेत एक नेते आमचे, तर याद राख, तुझं आता बोलला ना तर आम्ही शिवसैनिक आहोत. अतुल सावेला पाडण्यासाठी इम्तियाज जलील ह्या मुस्लिम उमेदवाराला सपोर्ट केला होता.
गेली अनेक वर्ष छत्रपती संभाजीनगरचं प्रतिनिधित्व करणारे चंद्रकांत खैरे हे आपल्या सोबत आहेत आणि अलीकडेच एक प्रश्न पडला की छत्रपती संभाजीनगरचे खासदार नेमके कुठे आहेत? तुम्हाला माहीत आहेत की कुठे आहेत?
हा प्रश्न मी जनतेलाच विचारतो. मी 20 वर्ष खासदार होतो, 5 वर्ष पालकमंत्री पण होतो या जिल्ह्याचा, म्हणजे जिल्ह्यात फिरत होतो. तसं 10 वर्ष आमदार होतो मी. परंतु मोदी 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 असं करून काही लोकांनी, आमच्याच या भागातल्या लोकांनी त्यांना मतदान केलं. म्हणजे तो तुम्हाला दिसणार पण नाही, काय नाही. तो पैठणचा आहे, त्याच्या दारूचे दुकान आहे, तुम्हाला ते आवडेल का? दारू दारू माझं काय आहे, मी स्वच्छ क्लिअर माणूस आहे. माझा ना मी पैसे खाल्ले, ना मी पैसे खातो, ना मी लोकांच्या मुंड्या कापतो किंवा काय नाही. ह्याच व्यापाऱ्यांनी ज्यांना ज्यांना या मोदी मोदी म्हणून त्याला मतदान केलं, मी त्यांना विचारतो, तुमच्याकडे कधीतरी मी कधी मुंडी कापली का तुमची? तुम्हाला खंडण्या गोळ्या केला का कधी? काही न करताना तुम्ही त्या ठिकाणी हे केलं, ते बरोबर नाही. आणि म्हणून आज मात्र मला काही बोलले, अरे किधर दिखता ही नहीं प्लेनमध्ये असं क्या था, प्लेन चाहिए यहाँ ज़्यादा होना चाहिए. मतलब उसको DGCA का मतलब क्या है, एयरपोर्ट अथॉरिटी का मतलब क्या है, बाकी और कुछ है क्या? उसको समझता क्या कुछ? उसको भाषण नहीं करना आता. ऐसे लोगों को ये लोगों ने मोदी मोदी के नाम पे वोटिंग कराई, क्या फ़ायदा हुआ? आज वो किसका है, क्या है? मैं तो आज भी घूम रहा हूँ. मी तर आज सुद्धा त्या ठिकाणी फिरतो. मी कुठेच त्या ठिकाणी मी म्हणजे पदावर सध्या आमदार खासदार नाही आहे, तरी पण मी फिरतो, लोकांचे कामं करतो, लोकांच्या सुखदुःखात जातो. हे कुठे भेटतात?
लोकांचे प्रश्न वाढत असताना लोकांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे वगैरे ही सगळी मागणी असताना जर सध्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुका आहेत, आपण बघतोय सभा होत आहेत, मात्र जिल्ह्यातल्या कुठल्याही कार्यक्रमांना देखील ते दिसत नाहीयेत.
दिसत तर दिसणारच नाही. पैठणला मात्र दिसतात, पैठणला दिसतात. त्या पालकमंत्री असताना सगळ्यात जास्त निधी त्यांनी पैठणला दिला, जास्त निधी. इकडे कमी केला. आपल्या या भागामध्ये पूर्व, पश्चिम, मध्य, कन्नड, वैजापूर, गंगापूर कमी केला आणि तिकडे त्यांनी जास्त दिले. आज मला ह्याच लोकांना विचारायचं की तुमच्याकडे ह्या पालकमंत्री काही न करता तुम्ही त्या मतदान का केलं?
असा माझा प्रश्न.
खरं तर बघायला गेलं तर पैठण हे जालना लोकसभा मतदारसंघात येतं आणि त्यांना ज्या लोकांनी निवडून दिलं त्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा ते त्यांचं आपलं जे गाव आहे त्या पैठणमध्येच असतात ते.
नाही, माझं म्हणणं काय, मी सुद्धा 10 वर्ष पैठण तालुक्याचा खासदार होतो, 10 वर्ष, म्हणून मी त्या जनतेबद्दल नाही बोलत. परंतु ज्या इकडे तुम्ही उभं राहिले आणि तिकडे फिरता इकडे दिसत नाही, हे बरोबर नाही, हे योग्य नाही. जनतेनेच ठरवावं आता पुढे काय. आता जनतेला राग आला पाहिजे यांच्याबद्दल की हा काय करतो म्हणून. काहीच माहीत नाही, काही काम नाही, काही नाही, काही नाही, डेव्हलपमेंटचं काम नाही, फक्त दारूच्या दुकानात 22, 23, 25 करायला तयार झाले. हे काही योग्य आहे का? तुम्ही तुमचा निवडून आल्यानंतर तुमचा व्यवसायाकडे पाहता. मी माझ्या कधी व्यवसायाकडे पाहिलो का? नाही ना पाहिलं मी. हे असं हा फरक आता लोक म्हणतात, मी नाही म्हणत, लोक म्हणतात.
शहरातला महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून पश्चिम विधानसभा मतदारसंघाकडे बघितलं जातं. त्या ठिकाणी तुम्ही देखील इच्छुक होतात. गेल्या म्हणजे तसं बघायला गेलं तर नुकतीच निवडणूक झालेली होती लोकसभेची आणि त्या ठिकाणी पराभव झालेला होता. लोक एक तुमच्याकडे बघत असताना एक सहानुभूती होती, मात्र कुठंतरी तुम्हाला डावलण्यात आलं आणि त्या ठिकाणी आयात उमेदवार राजू शिंदे यांना तिकीट देण्यात आलं. ते नुकतेच आता भाजपवासी झाले आहेत. भाजपमध्ये जात असताना मात्र आपल्याला ज्या कार्यकाळामध्ये शिवसेनेने तिकीट दिलं त्याच शिवसेनेवर ते आता उलटले आहेत आणि ते म्हणतात की मी दोन्ही shivsena संपवणार.
नाही, दोन्ही shivsena संपवणार की नाही माहीत नाही, पण आमची उद्धव बाळासाहेब ठाकरेची ओरिजिनल shivsena ही कोणीच संपवू शकत नाही, कोणाची हिंमत नाही. आमच्यासारखे एकनिष्ठ माणसं त्या ठिकाणी आहेत आणि तुम्ही जर असं म्हणत असाल तर एका झटक्यात त्या ठिकाणी आम्ही काही पण करू शकतो. या ठिकाणी जे काही जात्यंध प्रवृत्तीचं राजकारण होतं, जात्यंध धर्मांध दंगली होणे, हे कोणी थांबवले? आम्ही त्या ठिकाणी घुसत होतो मध्ये, यांना माहीत नाही अजून हा कुठला शेंबडा आला माहीत नाही कुठला आला तो. आणि म्हणून तो महापालिका सगळीकडे ब्लॅकमेलिंग करायचा, पैसा खूप कमवला ब्लॅकमेलिंग करून, उद्योजकांना त्रास दिला. हे लोक उद्योगपती मला सांगायचे तो काय करतो. आणि म्हणून यांनी shivsena संपवण्याची भाषा म्हणजे यांना तिकीट दिलं. अंबादासराव दानवे आमचे जे आहेत एक नेते आमचे, त्यांनी त्यांना आणलं. त्यांना माहिती आहे की कोणीतरी उभं राहते, खैरे साहेबांचं कोणीतरी उभं राहील म्हणून त्या ठिकाणी आपण याला आणून लगेच तिकीट, म्हणजे तिथे पण राजकारण केलं. आता ते राजकारण त्यांच्या अंगाशी आलं, ते तो उभा राहिला. मी माझ्या भाषणात सांगितलं की आता एकनिष्ठ राहा, कोणाचे त्या ठिकाणी नादी लागू नको किंवा संपर्क होऊ नको, तो एकनिष्ठ राहा. लोकांनी थोडं मतदान केलं, लोकांनी मतदान भरपूर केलं. शिवसेनेच्या नावावर 1 लाखाच्या वर मतदान झालं, आता मागे 40,000 झाले, 1 लाखाच्या वर त्याला मतदान मिळालं. मग ते त्या शिवसेना त्या मतदारांचा तो अपमान करतोस, त्या मतदारांचा तो अपमानच केला की मी संपून टाकेन का. ते मतदार फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने मतदान झालं तुला, आणि तू त्या शिवसेनेला म्हणे का आता याद राख, तुझा आता बोलला ना तर आम्ही शिवसैनिक आहोत, परिणाम जास्त गंभीर होईल.
ते भाजपमध्ये गेले आणि भाजप, shivsena शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट हे सगळे एकत्र असताना ते दोन्ही shivsena संपवणार असं कसं बोलतायत?
नाही, आता ते ह्या शिंदेच्या पालकमंत्र्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. तर तुमच्याबद्दल पण बोलला तर तुम्ही मूग गिळून का बसले? त्याच्यानंतर मला या ठिकाणी सांगायचं आहे, हा राजू शिंदे हा सगळीकडे जाऊन आलेला होता. आज भारतीय जनता पार्टीचे लोक म्हणून त्याला घेत नव्हते, घेऊ इच्छित नव्हते. कारण त्यांनी काय केलं होतं माहिती आहे का? अतुल सावेला पाडण्यासाठी इम्तियाज जलील ह्या मुस्लिम उमेदवाराला सपोर्ट केला होता. भारतीय जनता पार्टीच्या तर हिंदुत्ववादी म्हणतात ना काही लोक, आम्ही हिंदुत्व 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 हिंदुत्व, त्यांना मी सांगू इच्छितो, हा तर त्यावेळेस अतुल सावेला पाडण्यासाठी गेला होता, म्हणजे मुस्लिम उमेदवाराला पकडून. मग हे तुम्हाला चालतं का असा माणूस? आणि परत तुम्ही घेतलं त्याला. हा कधी तुमचा पण होणार नाही, हे मी भाजपाच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांना सांगतो, तुमचा पण होणार नाही.
आता मागील 2 दिवसापासून shivsena शिंदे गटामध्ये फूट पडली आणि शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत शिंदे गटाचे ते कुठेतरी भाजपमध्ये जाणार, त्यांचे आणि पालकमंत्री sanjayshirsath यांचे वाद सुरू झालेले आहेत.
आता जे त्यांनी केलं, जे शिवसेनेच्या बाबतीत केलं त्यांनी, तेच आता त्यांना त्यांच्यासमोर आलं आहे. जर शिवसेनेच्या बाबतीत असं बोलायला लागलं तर मग ॲटोमॅटिकली ते त्यांना पण त्या ठिकाणी आता भोगावं लागतं. टीट फॉर त्याला आपण म्हणतो ना, तुम्ही माननीय बाळासाहेबांच्या शिवसेनेला, उद्धव साहेबांच्या शिवसेनेला तुम्ही सोडून दिला, टीका केली आणि तिथून निवडून आलात आणि ती टीका केली. आता तेच परिस्थिती उलटी झाली की ज्यांच्यामुळे तुम्ही मोठे झाले त्यांच्याकडे, त्यांच्या अगेन्स्ट तुम्ही बोलतात, आता त्याच इथे तुमची तीच अवस्था त्या ठिकाणी व्हायला लागली.
त्यांच्यावर एक आरोप केला की त्यांनी कार्यकर्त्याला वगैरे ते जपत नाहीत, कार्यकर्ता हा अत्यंत महत्वाचा असतो.
नाही, आता ती यंत्रणा काही आम्हाला माहीत नाही, कार्यकर्ते जबाबदारी की त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाचा. आम्ही तर पाहत पण नाही, बोलत पण नाही त्या लोकांनी. ज्यांनी गद्दारी केली त्यांच्याकडे आम्ही पाहत पण नाही, बोलत पण नाही.
महाराष्ट्राचं लक्ष मुंबईवर आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक नुकतंच आपण बघतोय, मुंबई आणि बॉम्बेवरून वाद सुरू झालेला आहे आणि राजसाहेब आणि उद्धव साहेब आज भेटतायत, चर्चा करतायत. काय तुम्ही एक ज्येष्ठ नेते आहात, गेल्या अनेक वर्षांपासून निष्ठावंत शिवसैनिक म्हणून सातत्याने महाराष्ट्राने तुम्हाला बघितलेलं आहे, एकूणच ह्या घडामोडीकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, मुंबई ही मराठी माणसाची, मुंबई ही shivsena पक्ष उद्धवसाहेब जे प्रयत्न करत होते आणि shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई वाचवली, नंतर ह्या लोकांनी त्या ठिकाणी ते गुजरातला हे केले आणि आतासुद्धा जे मुंबई वाचवतात तो उद्धवसाहेब वाचवतात, आता राजसाहेब त्यांच्यासोबत आहे, म्हणजे उद्धवसाहेब राजसाहेब ठाकरे परिवार ही मुंबई वाचवणार. कारण हे ह्या लोकांचा डाव असा आहे की ती मुंबई केंद्रशासित करायची किंवा वेगळी करायची, असा डाव यांचा आहे. तो डाव आम्ही कधीच मराठी माणूस कधीच त्या ठिकाणी होऊ देणार नाही. म्हणून ते अडाणीला आणतात, यांना आणतात, त्यांना आणतात, काहीतरी करतील. अशा अडाणी अंबानी असे किती पण येऊ द्या, त्यावेळेस सुद्धा होते ना, पण मुंबई ही मराठी माणसाचीच होती, ती राहीलच.
नक्कीच धन्यवाद. तुम्ही Sattakaran सोबत बोललात त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद. आम्हाला.